सो गाईज, आता फ्रेश होऊन आम्ही आता ब्रेकफास्टला थांबलोय. आता मगापासून एक 10, 15, 20 मिनिटं झाली वाट बघतोय, अजून मेनू कार्ड दिला नाही आम्हाला. काय मेनू कार्डची वाट बघतोय तरी पण काय मिळणार, पण मला भूक लागली ना बाई.
दो मिसल पाव.
हा, दोन मिसल पाव आणि एक दोन पाव एक्स्ट्रा. सो गाईज, आता ऑर्डर दिले मी दोन मिसल पाव आणि एक एक्स्ट्रा दोन पाव. बघूया काय काय यांची क्वांटिटी किती आहे, बघूया आपण आता. एवढी स्लो सर्व्हिस आहे ना, मगापासून स्पून मागतोय, स्पूनच देत नाहीत. आता काका स्पून घेऊन आले. गाईज, घेऊन घेऊन घेतली मिसल आणि एवढा लेट आलाय ना, त्या मिसलचा असा झालाय चोंदा मोंदा झालाय. बघा, फरसान सगळं चुकू सुकलंय. अरे कसली सर्व्हिस भाई. जोशी वडेवाल्याची झाली मिसलचं बेसन पीठ. हे बघा, आता हे बेसन पीठ खावं लागतंय. काय यार, पैसे घेतात तर तसे सर्व्हिस पण द्या ना भाई. गाईज, एक सजेशन देतो, ब्रँडमध्ये थांबताना हे खूप मोठी चुकी करता तुम्ही. आता एवढी मिसल खराब होती ना, म्हणजे काय बोलायचं कारण नाही. साधे आम्ही चहा पण पिणार होतो, ते पण पियालो नाही. काय यार बकवास.